आमदारकीमुळे तांत्रिकदृष्ट्या भाजपमध्ये अडकलेले रणजितसिंह मोहिते पाटील यांनी काल रात्री राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बड्या नेत्यांची भेट घेतल्यानं सर्वांच्याच भुवया या उंचावल्या आहेत. गुरुवार रात्री दहा वाजण्याच्या सुमारास पुण्यातील मोतीबाग येथील संघाच्या कार्यालयात ही भेट पार पडली. यावेळी एका प्रत्यक्षदर्शीनं मोहिते पाटील यांना संघाच्या कार्यालयातही जाताना बघितलं. सूत्रांच्या मिळालेल्या माहितीनुसार मोहिते पाटील यांच्यावरील संभाव्य कारवाई टाळण्यासाठी मध्यस्थी करावी या उद्देशानं ही भेट घेतली होती. रणजितसिंह मोहिते पाटील यांचे बंधू धैर्यशील मोहिते पाटील हे माढाच्या लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ते लढण्यास इच्छुक होते, परंतु भाजपने त्यांच्याऐवजी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनाच पुन्हा तिकीट दिलं. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटील यांनी बंड करत माजी उपमुख्यमंत्री आणि काका विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासोबत थेट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. माढ्यातून लोकसभेचा उमेदवार अर्ज भरला आणि निवडूनही आले. त्याचवेळी रणजितसिंह मोहिते पाटील विधान परिषदेचे आमदार असून अद्यापही भाजपमध्येच आहेत. ते संपूर्ण लोकसभेच्या निवडणुकीत पडद्यामागेच राहिले. त्यांनी ना भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचा प्रचार केला ना बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांचा प्रचार केला. आता निवडणूक संपले, त्यानंतर रणजितसिंह मोहिते पाटील यांनी संघाच्या बड्या नेत्यांची भेट घेतल्यानं यामागील कारणांचा अंदाज लावला जात आहे. मोहिते पाटील यांच्या कारखाने पतसंस्थांवर काही दिवसांपासून कारवाईची टांगती तलवार आहे. याशिवाय डी सी सी बँकेच्या केस या अजूनही कोर्टात सुरू आहेत. या सगळ्यांमुळेच मोहिते पाटील घराणं कारवाईच्या विळख्यात सापडू शकतं. बहुधा याचीच धास्ती रणजितसिंह यांनी घेतली असावी असं बोललं जात आहे. यातून संघाच्या नेत्यांची भेट घेतली असावी असा अंदाज व्यक्त केला जात आहे.